अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर करण्यात आल्याने SANGLIत भाजपा महिला मोर्चाकडून जल्लोष, साखर पेढे वाटप करीत केला आनंदोत्सव. राज्य मंत्रिमंडळामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर करण्यात आल्याने SANGLIत समस्त धनगर समाज, ओबीसी समाज तसेच भाजपा महिला मोर्चाकडून या निर्णयाचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव दिल्याने आनंदित झालेल्या महिलांनी SANGLIच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात साखरपेढे वाटत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आणि सर्वच मंत्रिमंडळाच्या महिलांनी अभिनंदन केलं. यावेळी जिल्हा महिला मोर्चा सरचिटणीस अश्विनी तारळेकर, मंडल अध्यक्ष रुपाली अडसुळे, महिला पदाधिकारी गंगा तिडके, प्रियांका बंडगर, मनीषा माने, शीतल पाटील, सुरेखा कुळेकर, लक्ष्मी मासाळ यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्व नागरिक, महिला व्यावसायिक यांना पेढे आणि साखर वाटप करीत सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला देऊन अहिल्यादेवींच्या कार्याचा सन्मान केल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली.
आज महायुती सरकारनं खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. अ, अहमदनगर ह्या शहराचे नाव बदलून अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असे नामकरण करण्यात आले आहे. त्याबद्दल मी अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व यासाठी यांची सातत्याने अ, अ, पाठपुरावा करणारे आपले आम-, लाडके आमदार गोपीचंदजी पडळकर यांचे आभार मानते. यासाठी आमच्या सर्व महिला भगिनी येथे, अ, अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या, अ, अहमदनगरचे नामकरण झाल्याबद्दल स-, सर्व महिला एकत्र येऊन जल्लोष साजरा करत आहेत. अ, आणि यासाठी, अ, यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी पेढे, अ, सर्व, अ, लोकांना पेढे वाटप करत आहोत. जय हिंद, जय भारत.